वा बबिता, मी काय सांगी राहिनो बा तुले? हा, माया तू बी घर रास नाही बीन. अरे काय करायने कान जाण.
माय बोला ना जी माय अक्का, काय नाही घे बीन, काय तुम्ही माझ्या धुंडी राहण्यात काय इथलं काम राही गे तुमना मनात जोगी.
आव बहीण, पावसा डोको लाग गया, पाणी जको ददड पडायला लाग गया आणि यांची निशी बोला राहिनी बिन आपली चुलाल पाहायला आले चालच नाही माय मग. हा चला ना मग आता अजून निघ जाऊत ना बहीण. मग गोंदिन जाय ना टाय गोट टाय गोट करायचं आपण बी my हो. चला व माय, काय होई ना बहीण, मग जाई होत ना बहीण, बड्या बड्या काय करतीस?
माय वा का इथला दूर बहीण, नाशिक राहते मी, उलट्या करी करी मागे मी जासा अक्का.
आव उलटीसे गंधास पिशी लिहिले हो, लाईन तार लिहिले हो, पेपर लिहिले हो, बसाले तो ना काय ना काय सुरू राहू देव, मग काय उलटी नाही बस लिहिली सुकान चाल. आता येईन नी बटीसले बलायले, मग बटीसले बटीसले बलायले म्हणतो एक बी नाही राहणार म्हणे घर कशी घडी घडी येवास ये पसंगले येवास म्हणे.
बटासले विचारा अक्का, मग तुम्हाला आडोरा पाहिजे परवानगी काढणे पडी ना को कशी इथला दिन जाय ना गाव फिरायला जाणं तरी आखून तर पुरावच नाही तुम्हाला.
चाल मग मी ती बाकी सांगेस बिन मा.
हा अक्का, तिथला मला सांगे सुंगी या, मग मी बी तयारी कर ठेवस. चिटिया कलाई यावे बीबी मेरा चिटिया कलाई यावे.
माय व माय, मी काय करू बहीण? नाणे कमाले तुम्ही वाली. हा खुशाले गाणं म्हणत राहिनी बेन, झाडू मारत जाई राहिनी, गाणं म्हणत जाई राहिनी. माय वो चांगली सिंगर शे ना माय तू, मी ती आताच माहित पण बिन माले.
हा काय वेगी अक्का, काय सांगतीस? हा माय हो, सांगा ना जी माय, काय वेगी मग? काय नाही जी बहीण, गरमा बिन शिगान मी झाले ना माहेर जायला तू साधा पुंजा निघणार दगा तुम्ही कितला पुंजा निघणार घर माईन अजिबात चित नाही लागरान तर माय म्हणत बी म्हणा घर शे काय खया बे मी जायले दादा. हा ओ my, खरं बहीण चित नाही लागे तर म्हणा उनु ते अशी वाट चाले, तिथला बी वाट चाले म्हणता अक्का. काय सांगेन नाही सांगे तुमले दक्की तुम्ही दाय बेशुद्ध वय जात्यात.
आबा बहीण म्हणत येईन नी घर जाणशी म्हणत आपली येईन की रोज बला राहणार ना जी माय मग. हा आंबांची खाली लागा माय, तुमना बनावणी माय, पाणी जास्त कमी पडणार तुमना वावरणं सुरू होई जाई. म्हणतो आज माय ये बाई जाई ना मग, म्हणून म्हणतो आज का मोडी होत बिन, आज पंधरा एक तारीख सयंदार पाणी म्हण राहणार म्हणे, मग जाई तिथला मा परत लागसूत ना मग.
जाई होत ना बहीण मग. हा काय तुम्हाला डोर बी आते ग पाणी भरायला चालू शहरात पायी. हा आणि चिंट्या शेती त्यांना मामान गावशी अजून माते घ्या तो. हा म्हणे मम्मी पंधरा तारीखले अजून पान दोन तीन दिन बाकी तिथला फिरी येस म्हणे, राही येस म्हणे. मग राही भाऊ मग. हा आणि त्या बी काय घर वाहत नाही, जेवण खावण राहत ते त्या बी येवा नाही शेतच सतत राहावा शेतच काय का अंगे दुले वाय तडे शेड करले ना काय का तडे जपिले जावा आहे हॉटेल मागाले जावात म्हणता मग चाली तिथला फेरी होता अक्का मग काय वय ना. हा जाई येऊ नाशिक ना पाणी खाई येऊ.
चाल मग चालेल ना मग जाई चला ना बिन मग कशी मग एक एक दिन ताईचं सामाय मग येईन म्हणे तुम्ही गते खावाडे खावाडे वाटला तिथं मन घरी नाही राहीन आज मग आजी माई सुट ना <laughs> येवानच शे ना माय म्हणतो. हा तशी बबिताले सविताले थरथरीले सांग येऊन मी तुले राहील होतं.
अक्का मग आज निघ जात ना रातनी गाडीले सकाळ मध्ये पोहोची जाऊ सुद्धा आपण.
तेच मला बी तेच म्हणणं होतं. चला ना बहिणी म्हणे मग आज बिन मग का जला बिला बटे संध्याकाळ तर अण्णा घराकडे लाग बरं.
हा अक्का बसवर लक्षात ना आपला अर्ध तिकीट आहे म्हणा.
हा बस ना जात होतो बाई.
हा चालेल मा अक्का.
नाही आणि मी काय सांगू पोरी बनी तुमले नम्मन जायचे तुला अक्कल बी नम्मन लई जाईस बरं. तिनं असे ना एडं वाकडं काम आहे खा प्या जसं बजेट बिजेट समाजात एस टी मा काय बाथरूम नाही राहत बरं. चालू चालू जावाले चालू चालू जावाले खा बी आज असा कंट्रोल ठेवा जायच्यात म्हणता. हा तुम्ही ना तर बगर बगर खावरे येतेच बड्या.
हा माय तुम्ही बी काय बाईशी सामने माले आत्मा करतस काय माहिती, नाराज माणूस आहे दा तुम्ही बी मापाटच नाही अशी येडा वाकडं चाव्यानं बोलानं. हा हा जयराम यायलीच नाही घर तुम्ही ना मग डोऱ्याचं ध्यान ठेव ज्यात. हा पहिले सांगतेस गड्यानी मालशे ना जशी जयरानू डोरे तयार बनी जाय तसेच पाहिजे माले तर ही सण वापसाडी नका टाक टीव्ही रिमोट नका धर जात जास्त लाईट लुईट गई का टीव्ही बंद कर दे जा आणि पावसाळ्याने लाईट जात बरं घडी घडी. हा हा पन्नास हजार टीव्ही लिहिले म्हणतात गाण त्यालीच नी मोठी दानगी. हा एक दिन नका पार कर दे त्याले.
बहीण आका तुम्ही बी दादा चाल चाल उदार दिलं बहीण माय व तुम्हाला आरोग्यता बोली राहतात माले म्हणे यंदा साल माते तुले फिराले सीमा नाही. हा आई बॅग टिपी का ती उकली ती टिपी का ती उकली. हा घर ते राहायलाच नाही शे म्हणे तू निश्चित वार पंधरा दिन घर राहीने बाई अशी आठवत नाही म्हणे. हा त्यातले आको एक काकाई वर राहत राहत असत्या.
थोड्या वेळात नाशिक गाडी जाणार आहे, कृपया यात्रियांनी बसमध्ये बसावे. वा वय वा, गाडी चालली बरं, वा लवकर टाइमही चालना तुमले एक तर मा वा ते गाडीमा नंबर जागा बिगा समय देवा तिकीट बिकीट नंबर फाडजात ना फाडजात बरं एक तर फाडा माता गोटा टाकतस.
चला बहिणी म्हणे चला हो का लवकर चला ते की माय आपण झोला झाला आका वरती दिरात नाही कशी मग गाडी उजी बंबरल होती ना माय शेका नाही पोरी वनी.
हा का खरं आहे माय. आणि काही नाही आते बशी होत ना एक जाऊन उभा राहा का जागा भेटे ना मग पुढे पुढे गाडी खाली वत जात बसायला भेट जात जागा. अजून नाशिक गंदूर शेणाची माया अक्का मग मग बाईच जातले काही नाही म्हणा, जागा जोगा भेटी जास म्हणा नमन टेमन. मग काय करते, थोडंफार एक दोन गाव उभं राहणं पडे, मग भेट जाई जागा बटाली.
आम्हाला म्हणून नाही ना म्हणे पहिले चढान पहिले चढान टाइमले जाणे की ना तिकीट पाडले तर पाच जण आहेस ना नाशिक न. हा मग आपला काय बडा आज तिकीट आहे आपलं वालं. हा ताणच नाही राहिला मग डायरेक्ट डायरेक्ट आता जपी जपी जाणं शे ताण नाही शे ना बी नाती मग नाशिक येस तो. हा कालीन पोची जासत मस्त पैकी. मग सकाळशी कसा रूम दूर शे ना आखो रिक्षा रक्षा करणी पडी.
पहिले शे ना का आपण आहे ना येईनी घर जाईसूत, त्यानंतर येता येता मन मावशी घर जासूत. मग मावशी बी उजी गोळी आडी कोणी शे बरं बेन उजी गोडी शे बला आले माले म्हणे सांगा वतन काल रातले. मग तर आम्ही नाशिक येरानोत मावशी माय म्हणे मन घर उणी ते बरं आहे म्हणे. मग दक म्हणे मी रागीच बरसू बिन म्हणे. म्हणता माय इसू ना बटा असलं लई इसू म्हणतो तुले बी वय कसा माहिती अक्का बहीण अक्का म्हणा गोळ्या अशा पाठ लागल्या ना मम्मी मी बी यस मी बी यस म्हणतो. भाऊ नको दादा, दूर ना प्रवास आहे, मग तब्येत बिगडी जाते बापा को मालेच बोलीन माले दोष दी भाऊ म्हणतो, नको येऊ दादा तू म्हणतो.
चांगलं पाहिजे मा नाही लईनी तारी आणि पोरीस जात कशी राहत बिन दुसरा अंगावर आयरे अंकट टाकतस. दे दोन रुपया दे, शंभर रुपया दे, दहा रुपया खाऊ पैसा पैसा मोठ टाकतस बडा. म्हणून शे ना मस्त खाऊ लई जाईस त्याली बडा असले लई जास्त खाऊ आपण. बहिणी म्हणजे जोगन जोग शे ना त्र्यंबकेश्वर पंचवटी दखी सुत ना मग आपण टाइम भेट देते याईन सांगितले आबीन आपण नका पहिले पहिले आला जा तोंडी वाटी याईन मत काय आहे, काय नाही न म्हणते मन दखन पडी ना मग.
तुम्ही ना सांग राहणार ते आपो आमले सांग राहण्यात तुमले पट्टी त्याला जायच्यात बिन फिरायला नाही तर मग घर येसूत आपल्या आपल्या. आणि काय जास्त दिन रावाने बिन पराय गावले कोण नाव ठेवतेत बस करी आपली पटस दादा एक तर बिन कोणा बोल खावा ना पादऱ्या बोल. हा हा याईन तशी मस्त काही नाही म्हणा सभावले पण कशी रास मग तरी. हा याईनी बहीण बहीण रास मग कशी रास कोणी बी नाव ठेवते ना मायदानू. हो नाथ याईन न्या मैत्रिणी. हा आणि तुम्ही आदर जाईल जायला का मग तडे पहिले सीनच मग.
हा बेन ती पहिले पहिले जायला तरी आपली वाट दखी राणी ती बी आका म्हणे तुझी लागबीन म्हणे याई बहीण गावले अजिबात गमी राहणार नाही म्हणे माले मुलुकटी ना बेशे पण ती काम लागल्यास म्हणे ती मी एकलीच बटी रास म्हणता वलाडी राहीन.
चला ticket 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 ticket.
सरके जा बहिणी म्हणे जा का बिचारा तिकीटवाला भाऊ तिकीट आली राहणार सरके जा बडा जणे. राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरा नाही बरं मग. तर तुम्ही अशा अशा फनी व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा बाय बाय.